नमस्कार मित्रांनो, Crime marathi या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण बघणार आहोत अनैतिक शरीर संबंधात अडसर ठरणाऱ्या नवऱ्याची बायकोने सुपारी देऊन केली हत्या. ही घटना बेळगावी जिल्ह्यातील बैलहोंगल तालुक्यातील वन्नूर येथील असून त्या ठिकाणी राहणारा निंगाप्पा रवली व त्याची बायको नीलम्मा याच्यासोबत राहत होता. त्यांच्या लग्न होऊन सतरा वर्ष झाली होती. त्यांना दोन मुले आहेत. नीलम हिचा नवरा मिळेल तिथे मोलमजुरीचे काम करत होता, तर आपल्या घरसंसाराला हातभार लागावा म्हणून नीलम्मा ही जगनीहाळ येथील धर्मस्थळ स्वयंसहायता महिला बचत गट येथे काम करत होती. त्या ठिकाणी महेश गुळवणकर हा तरुण काम करत होता. तो त्या स्वयंसहायता महिला गटामध्ये मेन इन्चार्ज असल्यामुळे कामाच्या निमित्ताने त्याचा अनेक महिलांशी संपर्क येत होता. नीलम्माचेही कामाच्या निमित्ताने त्याच्याशी बोलणे चालणे होत होते. नीलम्मा ही दिसायला देखणी होती. मध्यम बांध्याची, सडपातळ अंगाची, कमनीय देहाची नीलम्मा ही चार चौघीत उठून दिसत होती. त्यामुळे तेथे काम करणारा महेश याची नजर तिच्यावर खिळून राहत होती. कामानिमित्त नीलम्मा ही त्याला बोलायला येई त्यावेळी तो तिच्याकडे टक लागून बघत असे. काही ना काही काम काढून तो तिला नेहमी बोलायचं व तिच्याशी जवळीक साधण्याचा तो प्रयत्न करायचा. हा प्रकार हळूहळू तिच्याही लक्षात येऊ लागला. तशी ती सुखावली. मही महेश हा तिथला इन्चार्ज होता आणि तोही तिच्यावर फिदा झाला होता. त्यामुळे तिला मनातून आनंद झाला होता. तिनेही त्याला प्रतिसाद देण्यास सुरुवात केली. मुळातच नीलम्मा हिचा स्वभाव तसा हसरा आणि बोलका असल्याने ती सहजच कोणाशीही लगेचच मैत्री करत होती. तिलाही मनातून महेश हा आवडू लागल्याने तीही त्याच्या संपर्कात येण्यासाठी धडपडू लागली आणि त्यालाही तेच हवे होते. आता तर तो तिला कधीही बोलावू लागला. दोघांच्या गप्पा तासनतास रंगू लागल्या. तो तिच्याशी सलगी वाढवत तिला कामाचा त्रास कसा कमी होईल ते पाहत होता. दोघांच्याही मनात कामवासनेची आग भडकली होती, पण इच्छा पूर्ण करण्याची त्यांना संधी काही मिळत नव्हती. त्यावर महेश याने एक आयडिया तयार केली.
एकदा त्याने निलम्मा हिला मुद्दामच जास्तीचे काम दिले. त्यावेळी इतर महिला आपापले काम आटपून पाच वाजण्याच्या दरम्यान सुट्टी घेऊन निघून गेल्या. त्यावेळी निलम्मा ही तिथे एकटीच काम करत होती. या संधीचा फायदा घेत महेश याने तिला पाठीमागून घट्ट मिठी मारली. याचा तिला अंदाज असल्यामुळे तिने त्याला विरोध केला नाही. उलट तिने हसून त्याला प्रतिसाद दिला. तसा तो तिच्यावर खुश झाला. तीही त्याच्या मिठीत शिरली. तो तिच्या मदमस्त देहाला आवळू लागला, कुस्करू लागला. दोघांच्याही उत्तेजना वाढल्या. दोघांशिवाय कोणीही तेथे नसल्याने त्याने या संधीचा फायदा घेऊन निलम्मा हिचे एक एक वस्त्र बाजूला करून तिचा स्वाद चाखण्यास सुरुवात केली. तीही खुश होती. त्याला हवे ते करण्यास ती देत होती. मग तोही काही मागे हटला नाही. दोघांनीही लाजलज्जा सोडून ऑफिसमध्येच कामक्रीडा करण्यास सुरुवात केली व देहभान हरपून समागमात रंगून गेले. त्यांना अडवणारे कोणीच नव्हते. त्यानंतर रोजच सोबतच्या महिला ऑफिसमधून गेल्या की त्या दोघांचा इश्काचा खेळ ऑफिसमध्ये सुरू व्हायचा. त्यांना वाटे की आपले हे चोरीछुपे सुरू असलेले प्रेमप्रकरण कोणालाही कळणार नाही. त्या दोघांना वाटत होते. पण त्या दोघांच्या वागण्यातील फरक, निलम्मा ही जास्त वेळ ऑफिसमध्ये थांबणे व इतर महिलांच्या लक्षात आले होते. त्यामुळे त्या दोघांच्या अनैतिक शरीर संबंधाबद्दल तेथील महिला कुजबूज करू लागल्या. तर दुसरीकडे आपली बायको ही रोजच कामावरून घरी उशिरा येत आहे हे तिच्या नवऱ्याच्या लक्षात आल्याने त्याने तिला याबाबत जाब विचारला असता तिने आपल्या नवऱ्याला सांगितलं की ऑफिसमध्ये जास्त काम असल्याने घरी यायला वेळ होत आहे, असे सांगून तिने वेळ मारून नेली. पण तेथे काम करणाऱ्या महिलांच्या चर्चा तिच्या नवऱ्याच्या कानावर गेल्यावर तो तिला खोदून खोदून विचारू लागला. तेव्हा त्याला तिने इतक्या हुशारीने सांगितले की लोक काहीही सांगतील आणि तुम्ही त्याच्यावर विश्वास ठेवणार का? या तिच्या प्रश्नावर तिच्या नवऱ्याला काही बोलता आले नाही. आपल्या बायकोच्या सांगण्यावर विश्वास ठेवून तो काही महिने गप्प बसला. तर निलम्मा ही नवऱ्याचा विश्वासघात करून आपल्या प्रियकरासोबत मौजमजा करीत होती. तोही तिला मनसोक्त शरीर सुखाचा आनंद देत होता व तिला खुश ठेवत होता. ती मागेल तेव्हा तिला पैसे देत असल्यामुळे तिच्या वागण्यात व राहणीमानामध्ये चांगलाच फरक पडला होता. हे आता सगळ्यांच्याच नजरेत येत होते. त्यामुळे तिच्या नवऱ्याचा तिच्यावर संशय वाढतच चालला होता. आपली बायको त्या तरुणाच्या नादाला लागल्याने तिचा नवरा हा दारू पिऊन घरी येऊ लागला व आपल्या बायकोला मारहाण करू लागला. त्यामुळे त्याची बायको निलम्मा हे आपल्या नवऱ्याला वैतागली होती. तिने ही गोष्ट आपला प्रियकर महेश याला सांगितली. ती त्याला म्हणाली की तू माझ्या नवऱ्याचा काहीतरी बंदोबस्त कर, नाहीतर तू माझा नाद सोड. त्यावर महेश याने काहीतरी मार्ग काढतो असे तिला सांगितले. निलम्माने आणि महेश याने या गोष्टीचा विचार करून तेथे सुपारी घेण्याचे काम करणारा यलप्पा याला आपल्या नवऱ्याच्या खुनाची सुपारी दिली. सतरा नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी रात्री निलम्मा हिचा नवरा दारू पिऊन घरी आला होता. ठरलेल्या प्लॅननुसार तिने त्याच्याशी भांडण करून त्याला घराच्या बाहेरच झोपवले. त्यानंतर तिने महेश आणि यलप्पाला फोन करून बोलावून घेतले. दारूच्या नशेत असलेला निलम्माचा नवरा हा घराच्या बाहेर गाढ झोपलेला होता. यलप्पाच्या हातात विळा यलप्पा हा विळा घेऊन आला आणि त्याने त्या विळ्याने त्याने तिच्या नवऱ्याच्या मानेवर वार केला. त्या वारामध्ये मानेला जोडणारी मेंदूची आणि मानेची शीर तुटली व त्यातून मोठ्या प्रमाणात रक्तस्राव सुरू झाला व काही वेळातच निलम्माचा नवऱ्याचा जागीच मृत्यू झाला. सकाळी निलम्मा हिने आपल्या नवऱ्याचा मृतदेह देह बघून दाटूनच रडारडी सुरू केली. आपल्या नवऱ्याचा कुणीतरी घात केला असे सांगून ती छाती बडवून घेऊ लागली. या घटनेची माहिती कोणीतरी बैलहोंगल पोलिसांना दिली. घटनास्थळी पोलीस दाखल झाले. पोलिसांनी मृतदेहाचा व घटनास्थळाचा पंचनामा करून मृतदेह सरकारी रुग्णालयात पोस्टमार्टमसाठी पाठवून दिला. पोलिसांनी निलम निगप्पाची बायको निलम्मा हिच्याकडे चौकशी केली असता ती पोलिसांना चुकीची माहिती देत होती. पोलीस या घटनेचा तपास करत असताना निलम्माचे विवाहबाह्य संबंध ती काम करत असलेल्या ठिकाणी महेश नावाच्या तरुणासोबत असल्याची माहिती पोलिसांना मिळाली. तसेच या संबंधाला तिचा नवरा विरोध करत असल्याने त्या नव दोघा नवरा बायकोची भांडणे होत असल्याचेही शेजाऱ्याकडून पोलिसांना कळाले. त्यामुळे या हत्या प्रकरणात तिचाही हात असावा असा संशय पोलिसांना आला. या संशयावरून पोलिसांनी तिला ताब्यात घेतले, पण ती काही तोंड उघडत नव्हती. पोलिसांनी तिला पोलिसी खाक्या दाखवताच तिने मात्र आपण केलेला गुन्हा कबूल केला. या घटनेतील तिने दिलेल्या माहितीनुसार पोलिसांनी महेश आणि यलप्पा यांना ताब्यात घेऊन अटक केली. त्यांच्याकडे या घटनेची चौकशी केली असता यलप्पाने निलप हिने निगप्पाला मारण्याची <clears throat> सुपारी दिल्याने हत्या केल्याचे सांगितले. त्या तिघांनी केलेला गुन्हा कबूल केल्याने पोलिसांनी त्या तिघांनाही अटक केली असून पुढील तपास पोलीस प्रशासन करीत आहे. मित्रांनो, तुम्हाला हा भाग कसा वाटला याबाबत आपण कमेंट करावे. तसेच दररोज नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी Crime marathi या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करावे. पुन्हा भेटूया उद्या सायंकाळी सात वाजता. धन्यवाद. जय महाराष्ट्र.